श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग 98वा. धर्माला जाऊन सांगावे असा भीमाच्या मनात एक विचार आला. यक्षाच्या बोलण्याला तो भास झाला असे समजला. तृष्णा विवेकापेक्षा बलवत्तर ठरली. तोही पाणी पिऊ लागला आणि मरून पडला. आश्रम दूर राहिलेला ती एक चिंता धर्माच्या मनात होतीच. भीम गेला तोही आला नाही. जीव तृष्णेने व्याकुळ झालेला. जरासा वेळ जाताच धर्म त्वरेने सरोवराकडे निघाला. अरे रे, मी काय पाहतोय? हे भीम, अर्जुन, नकुल, सहदेव सगळेजण बेशुद्ध पडलेत. काय झाले? शुद्धीवर तरी आहेत का? तृष्णेने व्याकुळ झालेले असतील. पाणी तरी प्यायले असतील का? अरे हे काय, श्वासही चालत नाही. माझ्यासाठी यांनी शेवटी प्राणार्पण केले ना? तो असा शोक करू लागला व आपले भाऊ कसे मरण पावले असतील याचा तो तर्क करू लागला. हे पाणी विषारी असेल. सुयोधनाने विषाचा प्रयोग त्या पाण्यावर केला, पण इथे दुसऱ्या कोणाचीही पावले उमटलेली दिसत नाहीत. त्यांना शस्त्राचा कोठेही घाव लागलेला नाही. त्यांच्या अंगावर प्रेतकळाही आलेली नाही. विष नसावे. शस्त्राघात तर नाहीच नाही. मग कोणी मारले? कोणाचे काम? यक्ष भूतप्रेत असावे. पण ह्या पाण्याची चव तरी घेऊन पाहावी. विष असेल तर कळेल. काहीतरी कारण असणारच. असा तर्क करत तो पाण्याजवळ गेला. त्याची तृष्णा तर दुःखामुळे नष्टच झाली होती. त्याचवेळी त्याला अचानक एक आवाज ऐकू आला. थांब, हे सरोवर माझे आहे. तू कोण? मी बक नावाचा यक्ष आहे. माझ्या प्रश्नांची उत्तर दे, नाहीतर मरशील. हे तसेच मरण पावले काय? होय, दुसऱ्याच्या ताब्यातील वस्तू त्याच्या परवानगीशिवाय घेण्याचा त्यांचा अपराध झाला. काय प्रश्न आहेत तुझे? मी उत्तर देण्याचा प्रयत्न करतो, पण तू मला दिसलास तर बरे होय. तेव्हा तो यक्ष वृक्षा एवढा उंच असून वृक्षाच्याच आश्रयाने उभा असलेला धर्माला दिसला. तो म्हणाला की तू युधिष्ठिर आहेस हे मला माहीत आहे. तुझ्या भावांनी जो अपराध केला तो तू करू नकोस. मी प्रश्न विचारतो, त्याची बरोबर उत्तर दिलीस तर पाणी मिळेल. बरे आहे, प्रश्न विचार. मी आधी पाणी पिणार नाही. यक्षाने भराभरा प्रश्न विचारले. युधिष्ठिर उत्तरे देऊ लागला. सूर्याचा उदय कोण करतो? ब्रह्मा. त्याला साह्य कोणाचे आहे? देवांचे. त्याला अस्तास कोण नेतो? धर्म. सूर्याला आधार कशाचा? सत्याचा. पुरुष क्षत्रिय कशाने होतो? वेद अध्ययनाने. त्याला ब्रह्मप्राप्ती कशी होते? कशाने होते? तपाने. त्याला सर्वात श्रेष्ठ साह्य कोणाचे? धैर्याचे. बरे, तो बुद्धिमान कशाने होतो? गुरुसेवेने. ब्राह्मणांचे देवपण कशात आहे? स्वाध्याय. त्यांचा सदाचार कशात आहे? तप हाच. त्यांचा मानवी धर्म कोणता? मरण. त्यांचे पाप कोणते? परनिंदा. हीच चार क्षत्रियांची कोणती? अनुक्रमे बाण व अस्त्रे, यज्ञ व भय व शरणागताचा त्याग. असे एकामागून एक प्रश्न यक्षाने केले. धर्म त्यांची तात्काळ उत्तरे देत होता. शेवटी यक्ष प्रसन्न झाला. कितीतरी कठीण व कूट प्रश्नांची धर्माने उत्तरे दिली होती. यक्ष म्हणाला, जगात आनंदित कोण असतो? ऋण नसलेला, आनंदी वृत्तीने राहणारा. मोठे आश्चर्य कोणते? इतर लोक मरतात, पण जो स्वतःला अमर समजतो हेच मोठे आश्चर्य. मार्ग कोणता?
महाजन ज्या मार्गाने जातात तोच मार्ग, श्रेष्ठांचे आचरण हाच मार्ग. सर्वश्रेष्ठ वार्ता कोणती? अहो, या महामोहमय जगद्रूपी कढईखाली सूर्यरूपी अग्नीने दिवस व रात्री यांची लाकडे पेटवली आहेत. लोकभक्षक काळ हा ऋतू व मास या पळीने सर्व भूतांना आसक्तिरूप उष्णतेला ढवळून तळीत आहे. ही सर्वश्रेष्ठ वार्ता आहे. धन्य आहे युधिष्ठिरा, आता तुझ्या भावांपैकी कोणाला एकाला जिवंत करू. नकुल हाच जिवंत होऊ दे. असे का बरे? इतर भाऊ तुला कमी प्रिय आहेत का? निपक्षपातीपणाने पाहिले तर मी कुंतीपुत्र जिवंत आहे. माद्रीचा एक पुत्र जिवंत पाहिजे. मी दोन्ही मातांवर सारखेच प्रेम करतो. यक्षाचे या उत्तराने समाधान झाले. धर्माला त्याने जितके प्रश्न विचारले तितक्यांची त्याने उत्तरे दिली होती. धर्मा, तुझे चारही भाऊ जिवंत होत, यक्ष म्हणाला. त्याच्या तोंडातून हे वचन निघताच चारी भाऊ झोपेतून जागे झाल्यासारखे उठले. क्षुधा व तृषा तर सर्वांचीच नष्ट झाली होती. धर्माने विचारले, आता खरे सांग, तू कोण आहेस? यक्ष तर नव्हेस? तुझे खरे स्वरूप काय आहे? मी विचार करतो तेव्हा वाटते की तू यमधर्मच असावास. पांडवांसमोर यमधर्म उभा राहिला. पांडवांवर तो प्रसन्न झाला होता. त्यानेच मृगाच्या रूपाने अरणीचे हरण केले होते. त्याने ती धर्माला परत दिली. धर्माला त्याने वर दिले. अज्ञातवासात पांडवांना कोणीही ओळखणार नाही हा पहिला वर, आणि लोभ, मोह व क्रोध यावर विजय आणि दान, तप व सत्य याविषयी मन तत्पर असेल असा दुसरा वर त्याने दिला. आणि म्हटले की धर्मा, तू व विदुर दोघे जण माझेच अंश आहात हे लक्षात ठेव. त्यानंतर यमधर्म अदृश्य झाला. पांडव उत्साहाने आश्रमात आले. अरणी परत आणली होती, ती त्यांनी ब्राह्मणाला दिली. आता वनवासाची 12 वर्षे संपल्यानंतर अज्ञातवासात जाण्याचा विचार पांडव व धौम्य करू लागले. धर्माची आज्ञा सर्वजण पाळीत असत. त्या धर्माने चौघा भावांना पुनर्जीवन दिले होते. नाहीतर पांडवांची कथा इथेच त्या सरोवराजवळ संपली असती. अज्ञातवासात जाण्याचा विचार ठरू लागला तेव्हा मात्र धर्मासह राहणारे कित्येक ब्राह्मण हस्तिनापुराकडे परत गेले. धौम्यांसह काही जण द्वैतवनातच राहिले. द्वैतवनात सर्वांना मागे ठेवून पाचही बंधू व द्रौपदी निर्जन अशा त्या अरण्यातून दिशा वारंवार बदलून आपला मार्ग कोणाच्या लक्षात येऊ नये अशा दक्षतेने दूर दूर निघून गेले. सौतींनी ही कथा सांगून श्रोत्यांकडे एकदा प्रेमाने पाहिले. कृष्णाच्या साहाय्याने पांडवांवरील अनेक संकटे टळली होती. त्या कृष्णांची अद्भुत लीला आज वनपर्व संपविताना सांगावी असे त्यांनी ठरवले होते. सायंकाळ झालीच होती, पण सौती म्हणाली की श्रोतेजन हो, द्रौपदीजवळ सूर्याने एक पात्र दिले होते, ते आठवले का? एक जण म्हणाला, हो हो, धौम्य ऋषींनी धर्माला सूर्यापासना शिकवली. मग अन्न कोणालाही कमी पडू नये म्हणून सूर्याने एक पात्र दिले. त्याची पूजा करून त्यातून अन्न उत्पन्न होईल व ब्राह्मणांना सर्व प्रकारचे अन्न मिळेल असा वर दिला होता. त्या पात्राचा एकदा केवढा उपयोग झाला. तुम्हाला एक अद्भुत असे कृष्णांचे कृत्य सांगू का? ही गोष्ट लहानशीच आहे, ती शेवटी सांगण्यासाठी मी मुद्दाम राखून ठेवली होती. शौनक म्हणाले, सांगा, श्रीकृष्णाचा व त्या पात्राचा काही संबंध होता का? सौती म्हणाले, सांगतो तर. तर श्रोते, आता आपले इथले महाभारतातले जे तिसरे पर्व आहे वनपर्व, त्यातले प्रकरण 26 संपले आहे. आता आपण 27वे प्रकरण पाहणार आहोत, तू मला काहीतरी खायला दे.
सौती म्हणाले, श्रोते हो, पांडव वनवासात असताना त्यांना कधीही अन्नाची कमतरता पडली नाही. रोज किती एक ब्राह्मण व अतिथी त्यांच्या आश्रमात भोजन करून जात. केव्हाही कोणी गेला तरी अन्न मिळत असे आणि ते ही सुग्रास षडस अन्न खाऊन तृप्त झालेले ब्राह्मण हस्तिनापुरास आले की त्यांच्याकडून कौरवांना ते सर्व कळत असे. धर्माला वनवासात सुद्धा राजासारखे राहता येत आहे. आपल्या दुष्ट हेतूंचा पांडवांवर काही परिणाम होत नाही हे वारंवार समजून आल्यामुळे दुर्योधन, दुःशासन, शकुनी व कर्ण अगदी चिडून गेलेले होते. काहीतरी उपाय करून पांडवांना खूप छळावे असे त्यांना वाटत होते. अशा वेळी हस्तिनापुरात दुर्वास ऋषी आले. दुर्वास ऋषींना तुमच्यापैकी सर्वांनीच पाहिले आहे, होय ना? मी त्यांचे वेगळे काय वर्णन करू? त्यांचा प्रभाव मोठा, त्यांचे तप महान, शिष्यांची परीक्षा घेणे कडक, क्रोधीपणा हा त्यांचा विशेष गुण आणि त्या क्रोधातूनच कल्याण करण्याचे सामर्थ्य त्यांच्याजवळ आहे. त्यांची शिक्षण देण्याची हातोटी अशी आहे की हजारो शिष्य नेहमी त्यांच्याबरोबर असतात. स्वभावाने असे प्रेमळ की ज्ञान देताना शिष्यात व आपल्यात भेद मानित नसतात. त्यांचे वात्सल्य कधीकधी प्रमाद करणाऱ्या शिष्यांच्या बाबतीत कठोरपणाचे रूप घेते. पण मी सविस्तर वर्णन कशाला करू? इथेही त्यांचे काही शिष्य आहेत. सिद्धिप्राप्त झालेले असूनही ते विनयी आहेत. गुरूंनी त्यांना सर्वज्ञ केलेले आहे. असे ते दुर्वास जेव्हा कौरवांकडे आले तेव्हा त्यांच्यासह सहस्रावधी शिष्य आले. दुर्योधनाने शापाच्या भीतीने त्यांची चांगली सेवा केली. त्यांच्यासमोर ते अगदी मऊ झाले. त्यांनी काहीही केले तरी राग न करता व कंटाळा न करता त्यांचे काही काही दिवस अशी काही उत्कृष्ट सेवा केली की एक दिवस दुर्वास द्रवले व म्हणाले की दुर्योधना, मी प्रसन्न आहे. तुला कोणता वर पाहिजे? जो मागशील तो देईल. हे मुनी संतुष्ट झाल्यास त्यांच्याकडे काय मागावे हे तर चौघांनी ठरवलेच होते. दुर्योधन म्हणाले, हे ब्रह्मन, ज्याप्रमाणे आपण शिष्यांसह आमचे अतिथी होऊन राहिला आहात त्याचप्रमाणे आमचे मोठे बंधू धर्मराज सध्या वनवासात आहेत, त्यांचेही अतिथी होऊन राहावे. मजवर कृपा असेल तर आपण असे करावे की सर्वांना भोजन घालून व शेवटी स्वतः जेवून द्रौपदी स्वतः विश्रांती घेत असेल त्यावेळीच तिथे जावे व भोजन मागावे. श्रोते, आता नेमके पुढे काय होणार आहे आणि जे ऋषी आहेत ते आता पांडवांकडे जाणार काय याविषयीची सविस्तर कथा पाहणार आहोत आपण महाभारताच्या भाग 99मध्ये. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.